पार्थ पवार यांच्या व्यवहाराची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. सरकारी जमिनीचा व्यवहार कसा झाला याचा सगळ्यात मोठा खुलासा झालाय. जमीन महारवतनाची केंद्राला भाड्यानं दिली आणि विकत घेतली पार्थ पवार यांनी असं समजतंय. एकोणीसशे बासष्ट साली महारवतनाकडून ही जमीन सरकार दरबारी जमा झाली. केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला जमीन पन्नास वर्षांच्या भाडे करारानं दिल्याची माहिती आहे. तजवानी आणि पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीमध्ये जमिनीचा व्यवहार झाला असंही समजतंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, सरकारी जमिनीचा व्यवहार नेमका कसा झाला या संदर्भातला काय खुलासा होतोय?
ब्रिटिशकालीन कालखंडामध्ये Mahar Vatana होतं, ते एकोणीसशे बासष्ट साली, खरं तर अठ्ठावन्न सालीच ते खालसा झालं. खालसा झाल्यानंतर ही सगळी जमीन ती चाळीस एकर नाहीये ऋतुजा, त्रेचाळीस एकर आहे. ती जमीन सरकारकडं जमा झाली. मग सरकारने पन्नास वर्षाच्या करारानं बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला तिथं बॉटनिकल गार्डन करण्यासाठी जमीन ती भाडेतत्वावरती दिली. परंतु त्याच्या दुसऱ्या कॉलममध्ये, कारण सातबाऱ्यावरती नोंद असते, ज्यांचं मूळ वतन आहे त्यांची नावं राहिली. म्हणजे काय झालं, तो दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या नोंदी सातबाऱ्यावरती आल्या किंवा प्रॉपर्टी कार्डवरती आल्या. एक नोंद होती ती सरकारची, दुसरी नोंद होती ती जे मूळचे वतनदार आहेत त्यांची. आता त्या तेजवानी नावाच्या, शीतल तेजवानी नावाच्या ज्या बाई आहेत, त्यांनी दोन हजार सहा साली सरकारला वगळून ह्या सगळ्या लोकांकडनं पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली. एकोणीस वर्षानंतर सरकारला वगळून पार्थ पवार आणि त्यांचे जे नातलग आहेत, मामेभाऊच आहेत ते दिग्विजय पाटील, त्यांनी मिळून तेजवानीकडनं पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारावरती खरेदी केली. आणि गंमत अशी की सरकारची जमीन आहे हे माहिती असून सुद्धा आता जे निलंबित झाले ते येवले नावाचे तहसीलदार, या गृहस्थानं सरकारी जमीन असताना सुद्धा त्याच्यावरती स्टॅम्पवरती लिहिलं की not for sale only for the legal purpose. हा कशासाठी केलं? त्यामुळे सगळ्यात मोठी बातमी काय, सात बाऱ्यावरती ज्या दोन नोंदी होत्या वेगळ्या किंवा प्रॉपर्टी कार्डवरती ज्या दोन वेगवेगळ्या नोंदी होत्या, सरकारी जमिनीची एक आणि मूळ मालकाची एक, तर त्याला सरकारी जमिनीच्या धारकाला वगळून दिलं आणि फक्त मूळ जमिनीचे मालक जे आहेत त्यांच्याकडची पॉवर ऑफ अटर्नी केली आणि त्याच्या आधारावरती हा विक्री व्यवहार झाला. म्हणजे हा जो तिढा होता ना की सरकारी जमिनीचा विक्री व्यवहार कसा झाला, हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. आणि हा जो फ्रॉड आहे ना, या संदर्भामध्ये मात्र अद्याप कोणताच गुन्हा दाखल झालेला नाही. गुन्हा खरं तर हा दाखल व्हायला पाहिजे की सरकारी जमीन संगनमतानं पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील आणि हे जे तहसीलदार आहेत ते आणि ह्या ज्या शीतल तेजवानी आहेत ते, या सगळ्यांनी मिळून सरकारी जमीन कशी लाटली. काल जो गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा केवळ मुद्रांक शुल्क बुडवल्याचा आहे. तो गुन्हा तर आहेच, त्याचं काय व्हायचं ते होईल, पण मुळात हा व्यवहार कसा झाला? हा व्यवहार सरकारी जमिनीची कागदपत्र फोर्ज करून, बोगस तयार करून झाला. आणि तीच सगळ्यात मोठी बातमी आहे, ज्याचं कालपासून कोडं पडलं होतं की जिथे बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचं नाव आहे, त्या सर्वेचे सर्वे ऑफ इंडियाचं नाव असताना सुद्धा हा व्यवहार कसा झाला, तर त्याचा सगळ्यात मोठा खुलासा NDTV वरती हा आहे की प्रॉपर्टी कार्डवरती जी दोन नावं होती त्यातल्या एका नावाचा वापर केला, दुसऱ्या नावाला झाकून ठेवलं. सरकारी यंत्रणेतले जे लोक होते त्यांनी ह्यांना मदत केली आणि हे कुठल्या तरी सुपर पॉवरच्या दबावाशिवाय ते होणं शक्य नाहीये, कारण सरकारी नोकरांना त्यांच्या नोकरीचं भीती असतेच की एक तर त्यांना खूप जास्त पैसे मिळाले असतील किंवा आपल्या पाठीशी कोणीतरी एक मोठी सुपर पॉवर आहे असं त्यांना वाटलं असेल. आता तो सगळ्यात मोठा खुलासा आहे की गुन्हा हा दाखल व्हायला पाहिजे की शासनाची जमीन लाटली कशी, जे आपण आता महाराष्ट्राला सांगतोय.
निश्चित, ज्याचा उल्लेख राहुल आपण सुद्धा केलेला आहे, दुसरं नाव झाकून ठेवण्यात आलं तर ते नेमकं कुणाचं आणि तजवानी यांचा या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमका कसा रोल आहे, किती वर्षांपासून हा सगळा व्यवहार झालेला होता, त्याचे काय खुलासे समोर येत आहेत?
तजवानी ह्या कोणीतरी सूर्यवंशी नावाचा गृहस्थ आहे. काल मी सांगितलं होतं ऑफिसला, आता मला ते नाव आठवत नाही, पण सूर्यवंशी आहेत. ते जे सूर्यवंशी आहेत ना, ते जमीन व्यवहारातले आरोपी आहेत, त्यांना अटक झालेली आहे.
हम्म
ते बहुतेक पिंपरी चिंचवडमध्ये राहतात आणि त्या गृहस्थाची ह्या मिसेस आहेत, त्यांनी दोन हजार सहा साली हे पॉवर ऑफ अटर्नी ह्या लोकांकडनं करून घेतले. म्हणजे अजून तिसरा मुद्दा हाच आहे पुन्हा ऋतुजा, की ज्या शीतल तेजवानी आहेत त्यांचे जे यजमान आहेत ते बहुधा जेलमध्ये पण जाऊन आलेले आहेत जमीन घोटाळ्यात करण्यामध्ये, तर त्यांना ते माहिती आहे की यंत्रणा कशी झुकवायची, कशी वापरायची.
हम्म
त्यामुळे तो एक अजून स्वतंत्र तपासाचा भाग आहे की ह्या शीतल तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटर्नी कशी घेतली. बरं, काल मी ह्या लोकांशी बोललो तेव्हा मला असं लक्षात आलं की शीतल तेजवानी यांनी दोन हजार सहाला जेव्हा ही पॉवर ऑफ अटर्नी घेतली तेव्हा दहा हजार पंधरा हजार रुपये होते, अर्थात तेव्हा त्याचं मूल्य होतं दहा पंधरा हजाराचं, आणि गरीब समाज आहे त्यांच्याकडनं ती पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली आणि त्यातले काही चेक तर बाउन्स पण झाले. आता एकोणीस वर्षानंतर ती पॉवर ऑफ अटर्नी वापरून त्यांनी तो जमीन खरेदी केल्याचा व्यवहार जो होता तो इकडे केला आणि खरं तर सातबाऱ्यावरती शीतल तेजवानीचं कुठं नावच नाहीये. म्हणजे पुन्हा आणखीन एक तो गुन्हा आहे की ज्या व्यक्तीचं नाव नाहीये त्या व्यक्तीबरोबर विक्री व्यवहार कसा झाला.
हम्म
कायदेशीर गोष्ट इतकी दिसते आहे की महारवतनाची नोंदी जुन्या ज्या आहेत त्या आहेतच, त्यामुळे सगळी सरकारी यंत्रणा याच्यामध्ये जे कोणी संबंधित होते त्यांनी पूर्णपणे पार्थ पवारांना मदत केली. जो एक गुन्हा आहे त्याची अनेक व्याप्ती होऊ शकते. सरकार असं म्हणेल की याच्यामध्ये तीन चार गुन्हे करण्यापेक्षा एकाच गुन्ह्याची आम्ही चौकशी करतो. मुळात सरकारी जमीन कशी लाटली याचा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या लोकांनी, शीतल तेजवानी आणि सगळ्या मंडळींनी कसा हा सगळा गैरप्रकार केला ते उघड होणार.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.